eknath khadse Maharashtra राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, पण एकनाथ खडसे यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील बहुतांश वेळ हा भाजपामध्ये घालवलेला आहे. 1987 पासून ते 2020 पर्यंत ते भाजपाचे सक्रिय नेते म्हणून ओळखले जायचे. पण त्यांनी 2020 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आज ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणून ओळखू लागलेले आहेत. पण आता चर्चा सुरू झाली आहे ती एकनाथ खडसे यांच्या घरवापसीची. एकनाथ खडसे हे बीजेपीमध्ये प्रवेश करणार आहेत असं बोललं जातंय, उघड उघड बोललं जातंय. तर कोण म्हणतंय की एकनाथ खडसे यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे, पण अजून सुद्धा एकनाथ खडसे हे राष्ट्रवादी काँग्रेसचेच नेते म्हणून ओळखले जात आहेत. त्यामुळे आता प्रश्न पडलेला आहे की एकनाथ खडसे हे आहेत नेमके कोणाचे, आणि हे या व्हिडिओत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी anuradha आणि तुम्ही बघताय Wise Together. Maharashtra विधानसभा निवडणूक आता ऐन तोंडावर आलेली आहे आणि अशात एकनाथ खडसे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते म्हणून ओळखले जातात. पण आता ऐन विधानसभा निवडणूक तोंडावर आली असतानाच एकनाथ खडसे यांच्या बीजेपीमध्ये प्रवेश करण्याची चर्चा आता मोठ्या जोरात सुरू झालेली आहे आणि या चर्चावरती आता अनेकांनी मौन बाळगलं आहे, तर अनेक जण याच्यावरती बोलताना दिसत आहेत. मध्यंतरी एकनाथ खडसे यांचा वाढदिवस झाला, त्या वाढदिवसाचे बॅनर जळगावमध्ये मोठ्या प्रमाणात झळकले आणि त्या बॅनरमध्ये एकनाथ खडसे यांच्याबरोबरच राष्ट्रवादीचे नेते शरद पवार आणि राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांचे फोटोज त्या बॅनरवरती मोठ्या प्रमाणात झळकू लागले. त्यामुळे कार्यकर्ते, जनता ही मोठ्या प्रमाणात संभ्रमात आहे की एकनाथ खडसे हे बीजेपीमध्ये जाणार आहेत, गेले आहेत की ते अजून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. आता या संभ्रमावर खुद्द एकनाथ खडसे यांनी समोर येऊन उत्तर दिलेलं आहे. त्यावर ते म्हणतात, माझा भाजपामध्ये प्रवेश करण्यात यावा अशी विनंती मी भाजपाकडे केलेली आहे, परंतु मला भाजपाकडून पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही. भाजपामध्ये प्रवेश करावा अशी माझी पूर्वीपासूनची इच्छा होती, त्याच्या मागे काही कारणे होती, त्या कारणांची मीमांसा मी शरद पवार आणि जयंत पाटील यांच्याकडे केली आणि याच्या पाठीमागे माझ्या अनेक अडचणी सुद्धा होत्या असं एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण आता मला विचार करावा लागेल, भाजपाकडून जर चांगला प्रतिसाद येत नसेल तर राजकीय भवितव्यासाठी मला आता काहीतरी निर्णय घेणं भाग आहे असं सुद्धा एकनाथ खडसे यांनी सांगितलेलं आहे. मी भाजपाकडून प्रतिसादाची काही दिवस वाट बघेन आणि योग्य प्रतिसाद मिळाला नाही तर मी माझ्या राष्ट्रवादीमध्ये परत एकदा पूर्णपणे सक्रिय होईल असं सुद्धा सांगायला एकनाथ खडसे यांनी विसरले नाही. असं म्हणलं जातंय की JP Nadda यांच्या उपस्थितीमध्ये एकनाथ खडसे यांचा भाजपामध्ये प्रवेश केला गेलेला आहे, पण त्याला मोठा विरोध झाल्यामुळं हे जाहीर करण्यात आलं नाही.
त्यामुळे एकनाथ खडसे हे बीजेपीमध्ये गेले आहेत, बीजेपीचे आहेत की ते जाणार आहेत किंवा ते अजून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, यावरती मोठं प्रश्नचिन्ह सध्या तरी निर्माण झाल्याचं बघायला मिळते. पण आता यावर एकनाथ खडसे यांनी उत्तर दिलेलं आहे की मला अजून योग्य तो प्रतिसाद बीजेपीकडून मिळालेला नाही, मी प्रतिसादाची वाट बघेन आणि योग्य तो निर्णय मी लवकर घेईन, असं एकनाथ खडसे यांनी जाहीर केलेलं आहे. लोकसभेच्या सदस्य भाजपाच्या नेत्या रक्षा खडसे यांचे एकनाथ खडसे हे सासरे आहेत. तुम्हाला काय वाटतंय, एकनाथ खडसे हे भाजपामध्ये परत सक्रिय होतील का? भाजपामध्ये त्यांचा प्रवेश परत होईल का? की ते येणारी विधानसभेची निवडणूक हे राष्ट्रवादीचे नेते म्हणूनच निवडून येतील किंवा निवडणूक लढवतील? यावर तुमचं मत काय नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.